नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे साधू महंतांच्या बैठकीच्या कव्हरेजला गेलेल्या तीन पत्रकारांना गावगुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली. यात नाशिक जिल्ह्यातील पुढारी न्यूजचे किरण ताजने, झी 24 तासचे योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे आदींवर भ्याड हल्ला करण्यात आलाय. या घटनेची दखल वरिष्ठ पातळीवर घेण्यात आली आहे. मात्र या गावगुंडांची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी या मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांना विविध पत्रकार संघटनांच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया, पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य, शिर्डी प्रेस क्लबचे पत्रकार उपस्थित होते. दिलेल्या निवेदनात पत्रकार पंढरीनाथ पगार, राजेंद्र भुजबळ, वाल्मिक बावचे, बबन निकम, संदीप भगत, पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक उपाध्यक्ष राजेंद्र बनकर, संदीप वहाडणे, रवींद्र महाले, राहुल कोळगे, भगवान थोरात, सुरेश मुळे आदींसह पत्रकारांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी या गावगुंडांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा राज्यभरातील पत्रकार आझाद मैदानावर बसून आंदोलन छेडतील असा इशारा राजेंद्र भुजबळ, पंढरीनाथ पगारे यांनी दिलाय.
ज्याप्रमाणे शनिवारी नाशिक त्र्यंबकेश्वर येथे आढावा बैठक होती याच्या संदर्भात, कुंभमेळ्याच्या संदर्भात. त्या ठिकाणी वार्तांकनासाठी आपले सहकारी झी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, त्याचप्रमाणे साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे आमचे ताजने, सर्व आमचे सहकारी त्या ठिकाणी गेले असता केवळ त्या ठिकाणी पार्किंगच्या याच्या मधून थोडे वादिवाद झाले, पण त्या वादिवादाचं रूपांतर त्या ठिकाणी जवळपास 10 ते 12 गुंड एकत्र आले आणि त्यांच्यावर अमानुष असा हल्ला केला. त्यामध्ये ते गंभीर स्वरूपाचे जखमी झाले. परंतु हे सगळं अनेक पब्लिक बघत होतं, परंतु तो जो प्रसंग होता त्याच्यातून कसबसा या पत्रकारांनी आपला जीव वाचवला. परंतु गंभीर जखमी झालेले जे आमचे बांधव होते त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी अँब्युलन्स बोलून त्यांना उपचारासाठी हे केलं. परंतु या घटनेचे पडसाद जिल्हा नव्हे पूर्ण राज्यभर उमटले असून अनेक पत्रकार संघटनांनी याचा निषेध व्यक्त केला. असेच आमच्याही नगर जिल्ह्यामधून आमच्या साईबाबांच्या पुण्यनगरीतून आमचे सहकारी जे पत्रकार आहेत त्यांनीही आज येथील DYSP Amol Bharti साहेब यांना हे निवेदन दिलेलं आहे की या हल्लेखोर जे पोलीस रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, 307 सारखे त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत, अशा आरोपींना कडक कारवाई करून शिक्षा द्यावी हीच आमची रास्त मागणी आहे. जोपर्यंत त्यांच्यावर ही कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, अन्यथा आम्ही पुढील आंदोलनामध्ये आम्ही रास्ता रोको करायला सुद्धा मागे पुढे राहणार नाही, हीच आपल्याला या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
त्र्यंबकेश्वर येथे आमचे नाशिकचे ब्युरो, साम टीव्हीचे ब्युरो, आमचे झी 24 तासचे ब्युरो पुढारीचे ब्युरो यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे, जे वसुलीचे गुंड आहे त्यांच्याकडून तीर्थक्षेत्रावर असं वसुल्या केल्या जातात, यांच्यावर कडक कारवाई होऊन एक पत्रकारासाठी जो कायदा केला आहे त्या कायद्यासंदर्भात अंमलबजावणी व्हावी. जिल्ह्यात फक्त एकमेव एक गुन्हा दाखल झाला आतापर्यंत आणि या 6 महिन्यात राज्यात बऱ्याचशा ठिकाणी पत्रकारावर हल्ले झाले. हे असंच चाललं तर काय लोकशाहीचा आवाज दाबला जातोय. तर याच्यावर व आता सीएमने तर आदेश दिलेच आहे, पण हे जर हल्ले असेच चालू राहिले तर आम्हाला सुद्धा एक दिवस राज्यभरातील पत्रकारांना आझाद मैदानावर येऊन बसायला लागेल. तर ती वेळ सरकारने आमच्यावर आणू नये.
त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांचा जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पोलीस अधिकारी अमोल भारती साहेब यांना आज त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि निवेदनाचं त्या गावगुंडावर कारवाई करावं असे त्यांना विनंती केली. तर त्यांनी सांगितलं की बा आम्ही त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करू असं आदेश आम्हाला आलेले आहेत. आम्ही कारवाई करणार आहोत.
पत्रकार हा चौथा स्तंभ असून पत्रकार ज्या ज्या ठिकाणी वार्तांकनासाठी जातात तिथे काही गुंड येतात आणि असे मारहाण करतात, चुकीचं वागतात. पत्रकारांनी जे जे काय चाललंय का ते जर देणार असेल ते खरी बातमी, त्याच्या विरोधात हे का वागतात आणि याचा सर्व क्षेत्रातून आज निषेध होत आहे. शिर्डीचे सर्व पत्रकार यांनी DYSP साहेबांना आज निवेदन दिलं आहे आणि त्याचा निषेध इथे केला आहे आणि साहेबांनी त्याच्याविषयी आम्हाला चौकशी होईल असे आदेश दिल्याचे सांगितले आहे. संबंधितांवर योग्य ती कारवाई होईल असे आश्वासन दिले आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.